Hello everyone, welcome back to Educraft Classes. I am Hemlata Sachin Kokre, BSc LLB. Today we will learn about prepositions. आज आपण समर वेकेशन स्पेशल बॅचेस मध्ये English Grammar पाहणार आहोत. English Grammar मध्ये पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती, त्यामधील आपण प्रकार पाहत आहोत. हा पाचवा प्रकार आहे तो म्हणजे प्रिपोजिशन. प्रिपोजिशन्स म्हणजे काय, तर पूर्वस्थिती. प्री म्हणजे पूर्व आणि पोझिशन म्हणजे स्थिती किंवा पूर्वपदी, अशा पद्धतीने हा शब्द इथे आपण मराठीमध्ये सांगू शकतो. तसेच आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्वस्थिती किंवा प्रिपोजिशन्सचे टाइप्स डिटेल्स मध्ये पाहणार आहोत आणि मराठीमध्ये ट्रान्सलेटही करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि या व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. आता English Grammar हा खूप महत्वाचा भाग आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हा 100% ह्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे प्रत्येक टाइप्स हा डिटेलमध्ये तुम्ही अभ्यासा, म्हणजे तुम्हाला ह्यातले शब्द कोणते आहेत, प्रिपोजिशन्स कोणते कोणत्या टाईपमध्ये येतात ते इथे समजणार आहे. तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रिपोजिशन्स म्हणजे काय, पहिल्यांदा आपण डेफिनेशन पाहूया. Prepositions are word that shows relationship between noun or pronoun and other words in a sentence. म्हणजे प्री म्हणजे पोझिशन, प्री म्हणजे पूर्व, पोझिशन म्हणजे स्थिती. कशामध्ये स्थिती, तर वाक्यातील नाउन्स किंवा सर्वनाम किंवा इतर शब्दांशी रिलेशनशिप म्हणजे संबंध दर्शवणारा शब्द म्हणजे पूर्वस्थिती किंवा पूर्वसर्ग. तर अशा पद्धतीने हे डेफिनेशन आहे. आता यातील टाइप्स कोणते आहे, तर पहिला टाइप आहे टाइम प्रिपोजिशन, दुसरा आहे प्लेस प्रिपोजिशन, तिसरा आहे डायरेक्शन प्रिपोजिशन, चौथा आहे ओकेजन प्रिपोजिशन, पाचवा आहे पर्पज प्रिपोजिशन, सहावा आहे इन्स्ट्रुमेंट प्रिपोजिशन, सातवा आहे मॅनर प्रिपोजिशन, आठवा आहे पोझेशन प्रिपोजिशन, नववा आहे सोर्स प्रिपोजिशन आणि दहावा आहे तो म्हणजे लोकेशन प्रिपोजिशन. अशा पद्धतीने हे प्रकार आहेत. तो डिटेलमध्ये आपण इथे पाहूयात. पहिला प्रकार आहे तो म्हणजे टाइम प्रिपोजिशन. It meaning आहे indicate time when something happens. इथे काय दर्शवतो, टाइम दर्शवतो म्हणजे वेळ दर्शवतो. कोणत्याही काहीतरी असेल, काहीतरी घटना घडलेली आहे, तो वेळ, ती वेळ दाखवतो. त्याला एक्झाम्पल आहे at, in, on, during, for, from, to, etc. At म्हणजे मध्ये किंवा कडे, इन म्हणजे आत, ऑन ऑन किंवा चालू सुद्धा, ऑनचा अर्थ चालू किंवा वर असा सुद्धा होतो. पण आपण इथे टाइम प्रिपोजिशन मध्ये ऑनचा अर्थ आहे तो म्हणजे वर, चालू घेणार आहोत. चालू वेळ आहे म्हणजे चालू स्थिती आहे. ड्युरिंग म्हणजे च्या दरम्यान, फॉर म्हणजे साठी, फ्रॉम म्हणजे मध्ये किंवा पासून, टू टू म्हणजे टू, ETC. आता इथे सेंटेन्स आहे we will meet at noon. Meet आपण दुपारी भेटू, आपण दुपारी भेटू असा हा शब्दाचा अर्थ आहे, या सेंटेन्सचा अर्थ आहे. आता दुसरा आहे प्लेस प्रिपोजिशन म्हणजे काय, तर ठिकाण दर्शवतो. ठिकाण प्रिपोजिशन म्हणजे ठिकाण पूर्व स्थिती. त्याचा मिनिंग आहे show the location of something. आता इथे लोकेशन दर्शवतो, इथे प्लेस म्हणजे ठिकाण, स्थिती, लोकेशन दर्शवतो, ठिकाण दर्शवतो. एक्झाम्पल आहे इन आतमध्ये, ऑन वर किंवा चालू, ऍट म्हणजे मध्ये कडे, अंडर खाली, अबाव अबाव म्हणजे वरती, बिसाइड म्हणजे च्या लगत, च्या जवळ, ETC. आता याचं सेंटेन्स आहे the cat is under the table. मांजर टेबला खाली आहे. इथे अंडरलाईन इथे अंडर हे प्लेस प्रिपोजिशन आहे, इथे ऍट हे टाइम प्रिपोजिशन आहे. The table, the cat is under the table. मांजर टेबलाखाली आहे. तिसरा प्रकार आहे डायरेक्शन प्रिपोजिशन, म्हणजे डायरेक्शन म्हणजे दिशा दर्शवतो, दिशा प्रिपोजिशन. आता याचं मिनिंग आहे show the direction of something. इथे डायरेक्शन म्हणजे दिशा दर्शवतो, प्रत्येक वाक्यामधील दिशा दर्शवतो तो म्हणजे डायरेक्शन प्रिपोजिशन. आता इथे प्रत्येक टाईप हा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे समजावून सांगितलेला आहे. त्या शब्दामध्येच इथे आपल्याला डायरेक्शन मध्ये आपल्याला डायरेक्शन म्हणजे दिशा ह्यामध्येच आपल्याला डायरेक्शन प्रिपोजिशनचा अर्थ समजलेला आहे. एक्झाम्पल आहे टू, फ्रॉम, अक्रॉस. अक्रॉस म्हणजे टू म्हणजे कडे किंवा फ्रॉम म्हणजे मध्ये, मधून, फ्रॉम म्हणजे मधून, अक्रॉस म्हणजे च्या जवळ, च्या विरुद्ध, अक्रॉस म्हणजे च्या विरुद्ध, बाय द्वारे, इंटू च्या मध्ये, बागेकडे चालत गेली. इथे टुवर्ड हे डायरेक्शन प्रिपोजिशन आहे, त्याच्यामुळे हे इथे अंडरलाईन मी करून घेतलेले आहे. ती बागेच्या दिशेने चालत गेली. इथे टुवर्ड्स म्हणजे दिशा दर्शवलेली आहे, ती कोणीकडे गेली आहे तर बागेकडे गेली आहे. तर आता चौथा प्रकार आहे एजंट प्रिपोजिशन. एजंट म्हणजे कर्ता दर्शवतो, कर्ता पूर्वस्थिती दर्शवतो. तसेच मिनिंग आहे एजंट ऑफ the action, कृती दर्शवतो. कर्ता काय दर्शवतो? कर्त्याची कृती दर्शवतो. काय आहे? कर्त्याची कृती. तर आता एक्झाम्पल आहे by, for, in, on, about, etc. About म्हणजे बद्दल. आता त्याचं सेंटेन्स आहे the book was written by Chetan Bhagat. Chetan भगतने पुस्तक लिहिले, अशा ह्या शब्दाचा, ह्या वाक्याचा अर्थ होतो. पाचवा आहे पर्पज. पर्पज प्रिपोजिशन म्हणजे पर्पज म्हणजे उद्देश, उद्देश पूर्वस्थिती किंवा पूर्वपदी, पूर्वसर्ग. त्याचं मिनिंग आहे reason or purpose of something, म्हणजे काहीतरी कारण, रिझन म्हणजे कारण किंवा उद्देश, असा ह्या पर्पजचा अर्थ आहे, पर्पज प्रिपोजिशनचा अर्थ आहे. एक्झाम्पल आहे for, to, so as. So as म्हणजे म्हणून, सो म्हणजे मग, टू, ईटीसी. आता याचं सेंटेन्स आहे she went to the gym to exercise, म्हणजे ती व्यायामासाठी जिम मध्ये गेली. तिथे आता काय आहे इथे, इथे टू, फॉर हे काय आहे, तिचा जिम मध्ये जाण्याचा उद्देश काय आहे, एक्झरसाइज आहे. एक्झरसाइज साठी म्हणजे फॉर हे काय आहे इथे पर्पज प्रिपोजिशन आहे. आता पुढचा इन्स्ट्रुमेंट प्रिपोजिशन म्हणजे काय, त्याचं मिनिंग आहे show the instrument of doing something. आता इथे काय दर्शवतं, इन्स्ट्रुमेंट म्हणजे साधन पूर्वस्थिती. इथे दाखवत आहे, काय दाखवत आहे, कशाची तरी कोणत्याही वाक्यामध्ये इन्स्ट्रुमेंट म्हणजे साधन पूर्वस्थिती दर्शवतो. एक्झाम्पल आहे बाय, विथ, विथ म्हणजे बरोबर, over, over, on, using, ETC. आता ह्याचं सेंटेन्स आहे she painted the Picture with a brush म्हणजे ती काय करत आहे? पिक्चर करत आहे, ब्रशनी पेंट करत आहे. काय? चित्र. ब्रशनी चित्र पेंट करत आहे, चित्र रंगवत आहे. ती she painted the picture with a brush म्हणजे ती ब्रशनी चित्र रंगवत आहे. इथे सहाय्याने म्हणजे सह, कशाबरोबर, कशाने रंगवत आहे? विथ हे काय आहे? इन्स्ट्रुमेंट आहे, इन्स्ट्रुमेंट प्रिपोजिशन आहे. सातवा आहे मॅनर प्रिपोजिशन. याचं मिनिंग आहे मॅनर म्हणजे पद्धत, पूर्वस्थिती. आता इथे पद्धत किंवा रीत, indicate the way in which something is done. आता इथे काय दर्शवत आहे, काय इंडिकेट करतं? तर काहीतरी करण्याचा मार्ग किंवा पद्धत किंवा मेथड इथे दर्शवते. एक्झाम्पल आहे बाय, इन, लाईक. लाईक म्हणजे आवडणे, ऍज म्हणजे म्हणून, विथ म्हणजे बरोबर किंवा सह, ऑन म्हणजे चालू किंवा वर, ईटीसी. आता सेंटेन्स आहे he eats pizza with his hand म्हणजे इथं काय करते? त्याच्या हाताने तो पिझ्झा खात आहे. त्याचं इथे विथ, विथ हे काय दर्शवत आहे? मॅनर, मॅनर प्रिपोजिशन दर्शवत आहे, म्हणून अंडरलाईन करून घेतलेले आहे. आता आठवा आहे पझेशन प्रिपोजिशन. मिनिंग आहे indicate ownership or possession of something म्हणजे मालकी किंवा अधिकारच इथं आपण कशाचे तरी दर्शवते. आता एक्झाम्पल आहे अबाउट म्हणजे बद्दल, of, to, in, her, with, etc. आता इथं सेंटेन्स आहे this is the key of my car, ही माझ्या गाडीची चावी आहे. सोर्स प्रिपोजिशन म्हणजे स्रोत पूर्वस्थिती. मिनिंग आहे show the origin of source of something म्हणजे त्याचं काय दर्शवतो? ओरिजिन दर्शवतो, मूळ दर्शवतो. तर एक्झाम्पल्स आहेत इनसाइड, इनसाइड म्हणजे आत, बिहाइंड च्या मागे, ओव्हर वर, आउटसाइड बाहेर, ईटीसी. सेंटेन्स आहे the keys were inside the drawer म्हणजे चाव्या ड्रॉवरच्या आतमध्ये आहे. इथे इनसाइड आहे ना, त्याला अंडरलाईन करून घ्यायची लगेच. आणि सोर्स हे प्रिपोजिशन इथे हे दर्शवतो, हे अंडरलाईन केलेला शब्द सोर्स प्रिपोजिशन आहे. दहावा प्रकार आहे लोकेशन प्रिपोजिशन. आता इथे त्याचं मिनिंग आहे किंवा डेफिनेशन आहे indicate the exact location of something. Location दर्शवतं कशाचं? एक्झॅक्ट म्हणजे प्रॉपर, मूळ इथे कोणत्याही सेंटेन्समध्ये मूळ लोकेशन दर्शवतं. त्याचं मिनिंग आहे लोकेशन प्रिपोजिशनचं मिनिंग आहे indicate the exact location of something. त्याचे एक्झाम्पल आहे अंडर म्हणजे खाली, ऑन वर, नेक्स्ट पुढे किंवा पलीकडे, बिलो म्हणजे खाली, अबाव म्हणजे वरती, ईटीसी. सेंटेन्स आहे the library is next to the park म्हणजे लायब्ररी बागेच्या पुढे आहे. इथे नेक्स्ट हे काय आहे? लोकेशन प्रिपोजिशन आहे. इथे लोकेशन प्रिपोजिशनला अंडरलाईन करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण 10 प्रकारचे टाइप्स प्रिपोजिशनचे पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऍडवर्ब.